मागच्या तासिकेमध्ये आपण आकारांत शब्दांचं वाचन केलं. आज आपल्याला इकारांत शब्दाचं म्हणजे छोट्या ईचं वाचन करायचं आहे. छोट्या ईचा आवाज मोठा होतो का रे असा लांब? नाही. मग कसा होतो बाळांनो?
नाही. ई.
ई होतो. कसा होतो?
ई.
ई होतो. आणि छोट्या ईचा बघा का हे मात्रा आहे, छोट्या ईची अशी मात्रा आहे. आपण असा फोड आला कमी झाला म्हणून शिकलोत ना, फोड डोक्यावर अक्षरांच्या काय आला? फोड आला, तो फोड दुखायचा कमी झाला, कमी झाल्यानंतर त्याचा आवाज कसा येत होतो? ई. कसा येत होतो?
ई.
ई. मग ह्यालाच काय म्हणतात? ह्याला ह्या मात्रेला वेलांटी पण म्हणतात. काय म्हणतात? वेलांटी.
वेलांटी.
काय म्हणायचंय?
वेलांटी.
वेलांटी. मग आपल्याला आज ह्या इकारांत शब्दांचं वाचन करते करायचं आहे. आता वाचन करते वेळेस तुम्हाला दोन अक्षरं असलेले शब्द सलग वाचता येऊ लागावे, म्हणून तुम्ही काय करायचं, शब्दामध्ये सुरुवातीला दोन अक्षरांचा ग्रुप करायचा. काय करायचं बाळांनो? ग्रुप, त्यांचा गट करायचा.
गुरु.
मग जे राहिलेले अक्षरे असतात त्यांचा एक ग्रुप करायचा. मग सुरुवातीला जो पहिला ग्रुप आहे त्या ग्रुपचं वाचन करायचं, नंतर दुसऱ्या ग्रुपचं वाचन करायचं आणि ते जोडायचं आणि सलग वाचन करायचं. आता मी सांगते. आता इथं आपल्याला हा शब्द आहे वि वा. सुरुवातीला काय वाचायचं? वि वा.
विवा.
काय वाचायचं? वि वा.
विवा.
मग आता राहिलेले जेवढे अक्षर आहेत त्यांचा ग्रुप करायचा आणि त्यांना जोडायचं. राहिलेला अक्षर काय आहे? द आहे. The, we वा The.
वा. the.
काय होतंय मग? वि वा द.
विवा.
आता इथे बघा, आता हा शब्द आहे, हे किती अक्षर आहे त्यामध्ये? फोर अक्षर आहेत. म्हणून अगोदर काय करायचं? टू अक्षरांचा ग्रुप करायचा. किती अक्षरांचा करायचा बाळांनो? टू अक्षरांचा. टू अक्षर कोणते? वी त. काय वाचायचं? वी त.
वीत.
मग राहिलेल्यांचा अक्षरांचा गट र क. काय होतो? र क.
रक.
वी त र क.
रक.
सलग वाचन कसं करायचं मग?
वितरक. वितरक.
वितरक. कसं वाचायचं बाळांनो?
वीर वितरक.
वितरक. Very good. वाचता येईल ना मग तुम्हाला पण? ओम वाच बरं बाळा, इथून वाच,
की घी E P D गी री टी ली वी टी ई.
मात्रापासून इथं. व्हेरी गुड. खालची लाईन पण वाच बाळा.
दिवा दिवा.
हम्म
किडा किडा. पिता पिता.
Very good.
Vita Vita.
हम्म
पी ला इला.
Very good.
क पी कपी कपी ला कपिला.
हम्म Very nice. Sit down. Om माहिती तू वाच बरं बाळा आता.
क वी कवी.
हा हम्म हा व्हेरी गुड.
गी गिरवा गिरवा.
वाच. Very nice.
री तो रितो.
हम्म Very good.
ली ला लीला.
Very nice. असं बोल,
डी
असं वाच.
डी
डी आहे का बाळा ते? काय ते अक्षर?
व्ही व्ही क वी व्ही क द त व्ही क त विकत.
हा वाच. हा व्यवस्थित. अरे हा काय झालं? व्हेरी गुड. खालचं वाच.
घी घी ला घिला.
Very nice. Sit down. वाच सृष्टी. चल बाळा सृष्टी तू वाच.
क वी
हे दोन अक्षर अगोदर जोडून घ्यायचं. वाच हे दोन जोडो. काय होतंय?
क वी क वी ता कविता.
हा काय झालं? हा आता त्याला जोड. हा Very good.
व वी
हम्म
ता
हा
ता
काय आहे का बाळा?
वा
हा
द
हे दोन अक्षर अगोदर वाचायचं म्हणले ना, हे दोन जोडून वाच.
वी
हा
वा वी वी वा द विवाद.
काय झालं? हम्म हम्म हा
बी घा ड विवाद.
हम्म
दी ला दिला.
हम्म Very good.
We र वीर.
Very nice.
ली ला
हा
व विलाव.
हा तुला काय म्हणाले मी? हे दोन अक्षर अगोदर वाचायचं. ली ला काय म्हणायचं?
ली ला व लिलाव.
हा चल नेक्स्ट श्रद्धा तू वाच.
टी ला तिला.
Very good.
V ता लो विटालो. पीडा. डी
दोन अक्षर अगोदर वाचायचं.
डी ल डा लो डी ल डी ल दिल डाल दिल डालो.
हे दोन अक्षरे काय होते वाचणार? काय होते? दिल असं म्हणायचं, दिल. हा मग काय होते दोन्ही? Very good.
V त व्ही
काय झालं? त हा आणि ते दोन वाच.
व्ही त ल तो वितळतो.
हा काय होते मग? Very good.
T ल ता तिलता.
Very nice. Sit down. Aarohi वाच बाळा.
परिवार परिवार. ल ल ली ता ललिता.
Very good.
बिगार गेला
हे दोन अक्षर अगोदर वाच.
गी ला वा गिलवा.
हा. गिलावा.
गिलवा.
अरे ल आहे का ला आहे ना, गिलावा.
गी गिलवा.
हम्म.
ग ड प ग ड प ती गणपती.
हे दोन अगोदर हे दोन अक्षरांचा ग्रुप. हम्म. Very good.
Iraq Iraq.
Very nice. आता तुम्ही काय करायचं सर्वांनी, आता हे फळ्यावरचे शब्द आहेत ना, एका एकाने उभा टाकायचं आणि वाचायचं. हम्म? आणि खाली बसलेल्या मुलांनी त्यांच्या पाठीमागं म्हणायचं.